हाके साहेबांनी दाखवून द्यावं मला, यावं माझ्यासोबत बाईटला, येऊ तर नाही शकत, त्या विषय वेगळा. हाके साहेब फक्त चिडचिड करतात, गुन्हेगाराला जात नसते. पण वाल्मिक कराडला अटक केल्यापासून हाके साहेब पहिले काय बोलले? वाल्मिक अण्णा निर्दोष आहेत, असं आहे तसं आहेत. आणि नंतर काय म्हणतात, मी असं बोललोच नाही. पहिले जेव्हा इथलं आंदोलन बसलं, धडधडीत दिसतंय वाल्मिक कराड आणि हाके साहेब जेवायला बसलेले. ओबीसी आरक्षण बत्तीस टक्के जरी आहे तरी पण त्याच्यामध्ये N T N T D प्रवर्ग आहे आणि एकोणावीस टक्के हा स्पेसिफिक ओबीसीचा आहे. बरं, मग याच्यामध्ये आमच्या वंजारी बांधवांना धक्का लागतोय का? नाही. आमच्या धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागतोय का? नाही. पण ह्या दोन जातींना उकसवण्याचं काम केलं कोणी? मग मग याचं उत्तर मला हाके साहेबांनी द्यावं. जातीवादी म्हणणारे आम्हाला द्यावं की आम्ही जातीवादी म्हणून. कुठं काही झालं तर लगेच मराठा जातीवादी, मराठा जातीवादी. अरे मराठा कसं काय जातीवादी? मराठा फक्त त्यांच्या आरक्षणाचा हक्क मागतोय ना, मग तो त्यांनी द्यावा. एकोणतीस ऑगस्टपर्यंत काय जायची पण वेळ येणार नाही, त्याच्या आतच मराठ्यांना आरक्षण मिळून जाणार आहे. मी आता सुद्धा सांगतो.
नमस्कार, मराठी आवाजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंतरवाली सराटी या ठिकाणच्या मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीसाठी आलेलो होतो. या ठिकाणी आपल्याला नाशिक येथून आलेले बांधव चेतन भाऊ शेवाळे यांची उपस्थिती आहे. जी बैठक झाली आहे त्या संदर्भात काय सांगाल? एकूण दादांनी काय सूचना केलेल्या आहेत?
दादांनी सूचना करायच्या पहिले आधी मी काही सूचना जनतेला करतो की जे दादांच्या विषयी वाईट वाईट बोलतात. आणि एवढंच नाही, आता जे ओबीसी मधले जे शैक्षणिक जे होते ओबीसी मधले बरं का, पूर्ण ओबीसी प्रवर्ग आणि प्लस मराठा जो आता ओबीसी मध्ये गेला आहे, यांचा जो घोळ होता ना ई डब्ल्यू एस आणि बाकीचा, हा सुद्धा जरांगे पाटलाची आपली एक एज्युकेशन टीम आहे की जे पूर्ण शैक्षणिक सांभाळते, याच्यामुळं लाखो ओबीसी बांधवांना सुद्धा फायदा झालेला आहे.
प्रश्न आहे, भविष्याचा प्रश्न आहे, त्यांच्या नोकऱ्याचा प्रश्न आहे.
अजून काय पाहिजे? फक्त मराठ्यांसाठीच नाहीये, ओबीसी बांधवांना.
त्यामुळे तो प्रश्न सोडवणं माझी जबाबदारी. आणि आता बसा कॅम्पेन जाहीर आणि जाहीर सांगून टाकलं, रणभूमी उतरायचं, मैदान पण गाजवायचं आणि गुलाल विजय मराठी अंगावर गुलाल फुकून मिळवायचा म्हणजे
आता मुली ज्यांना सगळं शिक्षण माफ आहे त्या फक्त मराठ्यांच्याच आहे का? बरोबर. एस सी बी सीमधून किंवा ई डब्ल्यू एसमधून किंवा ओबीसीमध्ये ज्या व्हॅलिडिटी निघत नव्हत्या, ओबीसी बांधवांच्या सुद्धा व्हॅलिडिटी निघत नव्हत्या, त्यांना सुद्धा जरांगे भाऊंनी बोलून केंद्राकडनं आणि आपलं सॉरी आपलं महाराष्ट्र शासनाकडनं मुदतवाढ घेतलेली आहे.
आकाश होत नाही. मागण्या सगळ्याच्या अंमलबजावणी करा.
फायदा कोणाचा झाला? फक्त मराठ्यांचा झाला.
आमचं तुमच्याशी सगळं नाही केलं की संपलं.
मग हे सरकार किंवा हे बाकीचे लोक ओबीसीपर्यंत ही माहिती पोचवत का नाहीये? बरोबर. आज लक्ष्मण हाके साहेबच, मी साहेबच म्हणेल सगळ्यांना, लक्ष्मण हाके साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा इतर नेते असतील ओबीसींचे, यांनी कधी समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक आणि सामाजिक प्रगतीसाठी काय केलंय?
मराठी समाज माफ करता येत नाही हो. मराठी किती जण आहेत? मी आता म्हणला होता माझा इकडचा इतके आणणार तितके आणणार, त्याला म्हणलं होतं पुलावर उभा राहायचं लेकरू तोपर्यंत काठी धरून उभा राहायचं आणि मोजो आलं बी नाही.
कोण हाके साहेबांनी दाखवून द्यावं मला, यावं माझ्यासोबत बाईटला, येऊ तर नाही शकत, त्या विषय वेगळा. पण मला हाके साहेबांनी एक मुलगा मला दाखवावा की त्यांनी ह्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा ह्या मुलाला शिक्षणात काहीतरी मदत होईल म्हणून प्रयत्न केलेत.
त्यामुळे मराठी मोजणं अवघड आहे. मी खरं सांगतो बा तुम्हाला, आमच्या दोन वर्षापासून मला बघते, माझ्या स्वप्नात वाटलं नव्हतं मला मुख्यमंत्री.
ओबीसींचा मुलगा, मी धनगर बिनगर नाही म्हणते, मी कधी जातीवाद नाही करत, पण ओबीसींच्या व्यावसायिक प्रगतीसाठी हाके साहेबांनी काय केलं?
हे परिणाम असा आहे, फक्त मराठ्याच्या हातामध्ये मराठ्याच्या जीवावर एवढं आहे.
ओबीसींच्या सामाजिक प्रगतीसाठी काय केलं? नुसतं आणि नुसतं एखाद्या समाजावरती अन्याय होतोय अन्याय होतोय म्हणून रस्त्यावरती उतरणं म्हणजे समाजाची प्रगती होत नसते.
फडणवीस साहेब नितीश कुमार उभा राहिले ना, हे फक्त मराठ्यामुळे उभा राहिले, खोटी भेटत नाही. ही फक्त मराठी मराठ्याच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेवर येऊ शकत नाही.
आपला एखादा शेतकरी बांधव जो योजनेसाठी बँकेच्या सरकारी कार्यालयांच्या खेटा घालतोय, त्याच्यासाठी जरांगे भाऊंनी काय काय केले आपल्याला माहिती आहे, बरोबर.
आणि तोच माणूस आज मराठी माणूस.
आणि नुसतं जरांगे भाऊ एकटे नाही आहेत, टीम आहेत, कायदेशीर टीम वेगळी, शैक्षणिक टीम वेगळी, सामाजिक टीम वेगळी, व्यावसायिक टीम वेगळी, आणि या सगळ्यांना एकत्र करून जरांगे भाऊंनी समाजाच्या आर्थिक व्यावसायिकांच्या सगळ्या असतील ना त्याच्या प्रगतीसाठी केलंय, या बाकीच्या नेत्यांनी दाखवावं.
त्यामुळे मराठी मोजणं सोपं नाही. पण तुम्हाला सांगतो, आमची तरी तयारी दहा ते बारा लाख गाड्या जाग्या माणसाला येणार आहेत. मोदी येणार तर
आता हे जे म्हणतात, पुन्हा एक काही गोष्टी आता दाखवतोच. आता हे सगळे म्हणतात की जरांगे भाऊ जातीवादी. जरांगे भाऊंनी आंदोलन चालू केल्यापासून जातीवाद महाराष्ट्रात पेटला, बरोबर. जरांगे भाऊंची मागणी काय? मराठ्यांना आरक्षण मिळावं, बरोबर, ओबीसीमध्ये मिळावं. आता जातीवाद इथून मराठवाड्यामधून पेटला सगळे म्हणतायत. मराठवाड्यामध्ये आता मराठवाड्यामध्ये हाके साहेब उतरले, भुजबळ साहेब उतरले, नंतर बाकीचे जे नेते आहेत त्यांचं नाव पण मी घेणार नाही आणि पुन्हा जातीवाद होऊन जाईल मराठवाड्यामधून. तर त्यांनी काय सांगितलं, जरांगे भाऊंनी जातीवाद केला. जरांगे भाऊंनी कधी कोणत्या जातीला बोललं? जरांगे भाऊ फक्त फक्त मुद्दा काय आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आता काही सत्यता मी सांगतो. धनगर नेता म्हणून, माफ करा मला जातीचं नाव घ्यावं लागतंय, धनगर नेता म्हणून हाके साहेबांना उतरवलं गेलं. का बरं भुजबळ साहेब एकदम मोठे नेते नव्हते? ओबीसी बांधवांच्या मंडल आयोगापासून तर ओबीसी बांधवांची पायाभरणी, प्रवर्गाची पायाभरणीपासून भुजबळ साहेबांनी काम केलंय. ठीक आहे, एक वैचारिक मतभेद आमचे आहेत, पण एक अभ्यासू नेता कसा बोलतो? कधी भुजबळ साहेब असं हाके साहेबांसारखं चिडचिड बोलले का? नाही. प्रॉपरली त्यांनी अभ्यासपूर्ण काम केलं, समाजाला वरती आणण्याचं काम केलं. हाके साहेब फक्त चिडचिड करतात, बरोबर. हा धनगर नेता म्हणून तिथं आला, पण हाके साहेबांनी काय सांगितलं? आमच्या समाजावरती अन्याय होतोय, आमच्या आरक्षणाला धक्का लागतोय. मराठा समाज जरांगे भाऊ ओबीसी मध्ये जे आरक्षण मागतायत ना, बरोबर, ओबीसी आरक्षण आपण काय म्हणतो बत्तीस टक्के, नाही, पूर्ण ओबीसी आरक्षण बत्तीस टक्के जरी आहे तरी पण त्याच्यामध्ये N T N T D प्रवर्ग आहे आणि एकोणावीस टक्के हा स्पेसिफिक ओबीसीचा आहे, बरोबर, ज्याच्यामध्ये मराठा आरक्षण मागतोय. मग याच्यामध्ये आमच्या वंजारी बांधवांना धक्का लागतोय का? नाही. आमच्या धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागतोय का? नाही. पण ह्या दोन जातींना उकसवण्याचं काम केलं कोणी मग?
बरोबर, ह्यांच्या आडून
याचं उत्तर यांच्याकडून मग यांनी उत्तर द्यावं, बरोबर. आज काही जरी झालं, सगळ्यात पहिले बाईट आहे न्यूजमध्ये वाल्मिक कराड, बरोबर. आज वाल्मिक कराडच्या एका, आता मी कधी पण सांगतो की गुन्हेगाराला जात नसते, पण वाल्मिक कराडला अटक केल्यापासून हाके साहेब पहिले काय बोलले? वाल्मिक अण्णा निर्दोष आहेत, असं आहे तसं आहेत, आणि नंतर काय म्हणता मी असं बोललोच नाही, बरोबर.
उपोषण त्यांच्या आंदोलनात सहभागी होते.
त्यांच्या आणि सगळ्यात पहिले जेव्हा इथलं आंदोलन बसलं, धडधडीत दिसतंय वाल्मिक कराड आणि हाके साहेब जेवायला बसलेले आहेत.
हो, एका हॉटेलमध्ये.
म्हणजे याचा अर्थ वंजारी समाज आणि धनगर समाज या दोघांना एकत्र करून मराठ्यांच्या विरोधात पेटवायचं षडयंत्र चालू नसतं का तिथं?
अगदी बरोबर.
दोघांच्याही आरक्षणाला धक्का नाही ना. मग तरी पण आज धनगर समाज तुम्ही बघा आणि आज बाकीचा काही काही ठराविक काही ठराविक पूर्ण नाही, हेच बांधव का मराठ्यांच्या विरोधात आहे? कधी कधीही तुम्हाला दिसलं का आज भुजबळ साहेब आहेत, बरोबर, भुजबळ साहेब आज दिसतं का तुम्हाला की माळी वर्सेस मराठा लागला? माळी वर्सेस मराठा कधी दिसला का? का बरं नाही दिसला? भुजबळ साहेबांना माहिती की कोणतं कुठं काय करायचं काय नाही, ते अभ्यास पूर्ण बोलतात, कायदेशीर बोलतात, सगळं बोलतात. हाके साहेबांनी कधी कायदेशीर बोललो? आणि संविधान, या तुमच्या बाईकच्या मार्फत मी अजून सांगतो, थोडीशी लांब होईल काही हरकत नाही. संविधान काय सांगतं?
ज्या जाती मागास असतील त्यांना संविधानाच्या आणि लोकसंख्येच्या नुसार आरक्षण मिळावं, लोकसंख्येच्या पन्नास टक्के. आज आपले काही मराठे गुलाल उधळत होते जेव्हा एस सी बी सी मिळालं, बरोबर? हे बी जरांगे भाऊंच्याच आंदोलनाचं यश आहे, पण चला ठीक आहे, पण दहा टक्के मिळालं. मग यांना एवढं माहिती नाही का की मराठा समाज अठ्ठावीस टक्के दाखवला, अठ्ठावीस टक्केच्या पन्नास टक्के किती होतात? चौदा टक्के. मग मराठा समाजाला आरक्षण किती मिळायला पाहिजे होतं? चौदा टक्के, बरोबर? दहा टक्के होती, गुलाल उधळून आले मंत्रालयात जाऊन. चार टक्के. आज एक कोटी मराठा बांधव धरला, बरोबर? फक्त एकच कोटी, सहा सात कोटी जाऊ द्या, एकच कोटी पकडला आपण. एक कोटीचे चार टक्के किती होतात? किती होतात? बरोबर, चाळीस हजार चार लाख. आज एवढ्या लोकांचं, एवढ्या विद्यार्थ्यांचं जे नुकसान होतंय, हे गुलाल उधळून आले ना, हे ह्या मराठ्यांमुळे होतंय. मग आता मराठ्यांना कळायला नको? स्पर्धा परीक्षेमध्ये चार टक्के जाऊ द्या, एक टक्का काय असतो ना, हे त्या बांधवांना विचारा जे एका मार्काहून हुकतात. शिक्षणामध्ये ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के आपले मुलं मार्क मिळवतात, काही काहींना नव्वद टक्केच्या वरती मार्क आहे. हे चार टक्क्यामुळे नुकसान नाही होते का त्यांचं? अहो एवढं जाऊ द्या, जेवढं पहिल्यांदा एस सी बी सी मिळालं होतं ना आपल्याला, तेव्हा शिक्षणामध्ये सवलती नव्हत्या, शिष्यवृत्ती नव्हती. आज सहाशे का सोळाशे असा काहीतरी आकडा आहे. एवढ्या शिक्षणामध्ये कोर्सेसमध्ये मराठ्यांना शिष्यवृत्ती लागू झाली. कोणामुळे झाली? बरोबर. मग हे श्रेय जरांगे भाऊंना का बरं देत नाही? जरांगे भाऊ तर श्रेय पण घेत नाही. पण हे अभ्यासकांना, आमच्यासारख्या लोकांना माहिती आहे, म्हणून आज आम्ही इथे आहे. आमच्या तर नोंदी पण नाही आहेत, नोंदी सापडणार बी नाही आहेत. नाशिकवरून दोनशे पंच्याहत्तर का कितीतरी किलोमीटर मी बाईकवरती आलेलो इथं. का बरं आलेलो? जेव्हा जेव्हा आता आज बोल, आज आलोय ना, उद्या बोलाल तर उद्या पण येऊ. नाही नोंदी सापडत तर काही फरक नाही पडत. लढा कोणासाठी? गरजवंत बांधवांसाठी. हे आंतरवली एक असं ठिकाण आहे ना, इथं सगळे मराठा बांधव एकत्र येतात. जी मूठ जरांगे भाऊनी बांधून ठेवली ना, काय गरज या सगळ्यांना उपाशी तापाशी? तुम्ही जेवण केलंय का?
बिस्किट खाल्ले.
बरोबर. काय गरज उपाशी तापाशी यायचं? आज एवढ्या बाटल्या येतात, एवढं सगळं जेवण खावण सगळीकडनं येतं. आंतरवलीमधून जाणारा एकही बांधव उपाशी जात नाही. का बरं नाही जात? या आंतरवलीमध्ये फक्त मराठाच आहे का?
नाही.
बरोबर. इथं बौद्ध विहार आहे, इथं मस्जिद आहे, त्याच्यानंतर आपले बाकीचे बांधव आहेत, धनगर बांधव इथं पण आहेत. प्रत्येक घराघरातून पोळ्या भाज्या इथं येतात मराठा बांधवांसाठी. मग कोणता जातीवाद आहे? हं? कोणता जातीवाद आहे? मग याचं उत्तर मला हाके साहेबांनी द्यावं. जातीवादी म्हणणारे आम्हाला द्यावं की आम्ही जातीवादी म्हणून. कुठं काही झालं तर लगेच मराठा जातीवादी, मराठा जातीवादी. अरे मराठा कसं काय जातीवादी? मराठा फक्त त्यांच्या आरक्षणाचा हक्क मागतोय ना, मग तो त्यांनी द्यावा. संवि हे बघा, भारत संविधानाच्या व्यतिरिक्त चालतो का? फक्त संविधानच चालतं, कायदाच चालतो. कायद्याच्या विपरीत कोणी काही करू शकतं का? काहीच नाही ना. स्वतः प्रधानमंत्री जरी आला आत्ताच्या घडीला आणि मला मराठ्यांना आरक्षण द्यायचं घेऊन जा, असं होईल का? नाही. बरोबर, कायदेशीरच होणार आहे. पण आता ह्या ज्या कायदेशीर गोष्टी आहेत ह्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आंदोलनं असतात, उपोषणं असतात, मोर्चे असतात, की हा दबाव गट सरकारला मजबूर करतो की जे कायद्यामध्ये तुम्ही लपवाछपी करतायत ना, ती बाहेर काढावी आणि लवकरात लवकर तो कायदेशीर मार्ग मोकळा करावा. आणि तुम्हाला आत्ता मी सांगतो, ह्या गोष्टी आता एकोणतीस ऑगस्टपर्यंत कायची जायची पण वेळ येणार नाही, त्याच्या आताच मराठ्यांना आरक्षण मिळून जाणार आहे. मी आत्ता सुद्धा सांगतो, एवढं बोलतो, अजून काय असेल सांगा.
हे होते कायदेविषयक अभ्यास असणारे आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक खोट्या अॅट्रॉसिटी विरोधात लढणारे चेतन भाऊ शेवाळे यांचं हे परखड मत त्यांनी आपल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या आडून मनोजदादा जरांगे यांनी महाराष्ट्राला किंवा सगळ्या जातीतल्या लोकांना काय दिले आणि त्याच्या आडून फक्त मनोजदादांना फक्त जातीवादी स्वरूप का आणलं जातं आहे, हे खरं स्वरूप का सांगितलं जात नाही, याविषयी त्यांनी परखड मत आणि त्यासोबतच मनोजदादांच्या आरक्षणाचे लाभ आणि मनोजदादांच्या आरक्षणाच्या लढ्याचे फायदे त्यांनी आपल्या या बाईटमधून दिलेले आहेत.
आणि अजून एक सांगतो, दादांनी एक नाव घेतलं खोटी ॲट्रॉसिटी विरोधी चळवळ, म्हणून मला काही बोलावं लागतंय. ॲक्च्युली ही जी चळवळ आहे ही ॲट्रॉसिटी म्हणजे अन्याय अत्याचार असा होतो, नाही तर पुन्हा काही लोक गैरसमज करून घेतील की मी एका प्रवर्गाच्या विरोधात आहे. मी मनोज दादांना माझा वैयक्तिक पाठिंबा दिलेला आहे, चळवळीचा किंवा याच्यामध्ये मनोज दादांचा काही हात नाही आहे. त्याच्यामुळे जर इतर कोणा कोणी याचा फायदा उठवून जरांगे भावना जातीवादी पुन्हा सिद्ध करायचा प्रयत्न केला तर अशी गोष्ट अजिबात करू नका. आम्ही एस सी एस टी बांधवांसाठी पण तेवढेच काय म्हणता ना ॲज अ परिवार म्हणून आहोत, जेवढे आम्ही आमच्या मराठा बांधवांसाठी. त्यांच्यावरती झालेला अन्यायसुद्धा आमच्यावरती झालेला अन्याय, त्याच्यामुळे कोणी लगेच जातीवाद करू नये एवढी मी विनंती करतो.
खरं तर म्हणून म्हणजे दादांची जी चळवळ आहे ती चळवळ फक्त त्या कायद्याच्या अंतर्गतच नाही, तर ते ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस आवाज उठवतात, ज्या ज्या वेळेस क कोणत्याही बांधवांवर जर खोटा गुन्हा दाखल होत असेल, कोणताही साधं कलम पण, त्यावेळेस ते उभे असतात. असे चेतन भाऊ शेवाळे आज आपल्याला आंतरवलीमध्ये भेटलेले आहेत आणि त्यांनी सुंदर असं विवेचन केलेलं आहे. धन्यवाद.